नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत रब्बी हंगामातील सगळ्यात आक्रमक आणि सगळ्यात घातक अशा शेतकऱ्यांच्या शत्रूबद्दल, ती म्हणजे घाटेअळी. मित्रांनो, आपल्याला कपाशी पिकातील बोंडअळी, तसंच म्हणता येईल तुरीतील शेंग पोखरणारी अळी, हिरवी अळी असे अनेक नाव असलेल्या अळ्यात आपण पाहिल्यात. पण हिचं काम फक्त एकच आहे, ते म्हणजे शेतकऱ्याचं सर्वात जास्तीत जास्त नुकसान कसं करायचं. तर मित्रांनो, जेवढं आपलं रब्बी हंगामामध्ये अवकाळी पावसामुळे, रोई, डुक्कर यामुळे नुकसान नाही होत, त्याच्यापेक्षा अधिक नुकसान करण्याची शक्ती या घाटे अळीमध्ये असते, जर आपण तिला योग्य वेळेवर नियंत्रण नाही केले तर. मित्रांनो, हाय हरभरा आणि याला लागलाय आता सध्या घाट्या आणि या घाट्यात पडते अळी, त्यालाच म्हणतो आपण घाटे अळी. तर मित्रांनो, घाटे अळीचे खूप प्रकार आहे, जी शेंगा पोखरणारी सुद्धा अळी आहे, ते आपण तिकडे बघणार आहोत. मित्रांनो, ही आहे तूर, याला लागलाय तुरीच्या शेंगा आणि ह्या तुरीच्या शेंगात पडलेली आहे अळी, म्हणजे ज्याला आपण शेंग पोखरणारी अळी म्हणू शकता. तुम्ही बघू शकता आणि याबद्दल आज आपण पूर्ण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता येते आपली घाटे अळीची ओळख. आपण घाटे अळीची ओळख नेमकी कशी करायची? तेव्हा एक निगेटिव्ह पॉईंट म्हणता येईल घाटे अळीची ओळख करताना की ही अळी जी आहे ती हिरव्या रंगाची असते, पण ही अळीच्या जगातील एक फॅशन क्वीन असते. मित्रांनो, म्हणता येईल की हिच्या जे शरीर आहे हिच्यावर अशा तुटक तुटक अशा रेषा असते. तर मित्रांनो, ह्या घाटेचा जो अड्डा आहे ते म्हणजे आपल्या पिकातील हिरव्या पानाखाली ते लपून बसलेली असते आणि हिचं काम एकच आहे, सर्वात जास्त नुकसान करणे. ही सुरुवातीला नुकसान कशा प्रकारे करते, तर ही नुकसान करण्याची जी सुरुवातीची जे प्रोसेस आहे ते म्हणजे जे आपले पिकाचे पानं आहे त्याला खरवडू खरवडू खाते, एक असं जाळं असं तयार करते. ही हिची पहिली स्टेज झाली. आणि नंतर जेव्हा आपले तुरीचं पीक म्हणता येईल, हरभऱ्याचं पीक म्हणता येईल, फुलावर येते, कळी अवस्थेत येते, तेव्हा ती फुलं आणि कळ्या खाण्यास सुरुवात करते. आणि शेवटचा हिचा ग्रँड फिनाले म्हणजे फायनल, जर यातून सुद्धा आपले पीक वाचलं आणि अळी सुद्धा वाचली तर ती आपल्या फुल अवस्थेमध्ये ते घाटीमध्ये घुसते. म्हणजेच ते आपली अंदरची जे घाटी आहे तिला पोखरून पूर्ण खाण्याचा जे दाणा आहे म्हणता येईल, किंवा तुरीचा दाणा म्हणता येईल किंवा हरभऱ्याच्या पिकातील हरभरामध्ये ते सर्व घाट्या अंदरून साफ चपाचट करते आणि अशा प्रकारे जास्तीत जास्त नुकसान करण्याचा प्रयत्न करते. हुकमी उपाय म्हणजे कोणते करता येईल? तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा आपल्या हरभऱ्याची पेरणी करता तेव्हा यामध्ये पक्षी थांबे कृत्रिम आपण स्वतः सुद्धा बनवू शकतो किंवा यावर सर्वात चांगला उपाय म्हणता येईल, जेव्हा आपण हरभरा पेरणी करतो त्यामध्ये मुठभर ज्वारी किंवा मका टाकून दिला तर एक सुंदर असे पक्षी थांबे आपल्याला न काही करता मिळू शकतात. तुम्ही बघू शकता, आपण ज्वारी हरभऱ्यामध्ये पेरली होती थोडीच, तर हे आपल्याला पूर्ण शेतामध्ये बघू शकता एक नंबर असे पक्षी थांबे झालेले आहे. पक्षी ते थांबतात, ज्वारी सुद्धा खातात, आपल्याला ज्वारीचं सुद्धा पीक मिळू शकते. आणि तसेच पक्षी थांबल्यामुळे अळ्यांचा ते खूप चांगला असा एक नंबर डिनर करून घेतात आणि अळ्यांचा सपाचट होतात. दुसरा उपाय म्हणता येईल आपल्याला ल्यूर सापळे लावा. जर आपण सापळे लावले आणि म्हणता येईल का एकरी 4 ते 5 सापळे लावा आणि जर 7-8 दिवसात त्या सापळ्यामध्ये 8 ते 10 पतंग सापडत आहे तर समजून जा की प्रॉब्लेम खूप सिरियस आहे. तर मित्रांनो, तिसरा उपाय म्हणजे वनस्पतीजन्य उपाय, ते म्हणजे 5% निंबोळी अर्काची फवारणी. तर मित्रांनो, आपल्या वावरात प्रत्येकाच्या घरी म्हणा वावरात म्हणा एक निंबाचं झाड तर असतेच. तर त्याला जेव्हा त्या निंबोळी येतात त्याचा आपण घरी सुद्धा अर्क काढू शकतो आणि निंबोळी अर्काची फवारणी घेऊ शकतो किंवा आपण मार्केटमधून सुद्धा निंबोळी अर्क विकत आणू शकतो कृषी केंद्रातून. पण निंबोळी म्हणजे घाटेअळीचा सर्वात मोठा शत्रू. जसं भूताला पाहून माणसं घाबरतात तसंच निंबोळी अर्काला पाहून अळ्या हा घाबरतात आणि पळून जातात. तर तुम्ही निंबोळी अर्काची एक खूप चांगला उपाय म्हणून एक फवारणी घेऊ शकता. आणि चौथा उपाय म्हणजे HANPV हा विषाणूजन्य घटक वापरा. त्यामुळे काय होते, जे आपल्या घाटेअळी जे लहान आहे त्या लहानच राहतात, लहानच अवस्थेत मरून जातात, त्या मोठ्या होत नाही. आणि लहान अवस्थेतच मरून जाणं म्हणजे हा पण एक उपायच झाला. म्हणून HANPV या घटकाची जरूरच घटक जरूरच वापरायला पाहिजे शेतकरी बांधव. आणि आता पाचवा आणि शेवटचा उपाय तो म्हणजे रासायनिक उपाय. रासायनिक उपाय तर आपण सर्व शेतकरी बांधव करतोच करतो, ते म्हणजे पण सर्वात महत्त्वाची गोष्ट की वेळ हातातून निघून जायच्या आधी रासायनिक उपाय झालेला पाहिजे. तर यामध्ये शेतकरी बांधव काय करू शकतात, तर इमॅमॅक्टिन बेन्झॉइट किंवा क्लोर ॲट्रॅनिलिफोल या दोन रासायनिक घटकांची शिफारसीनुसार फवारणी करून घ्यायला पाहिजे. जर आपण पिकावर योग्य वेळेवर जर या दोन रासायनिक घटकांची फवारणी करून घेतली तर घाटे अळी ही आपल्या नियंत्रणात येतेच येते. हा एक खूप दबदार असा आणि सर्व शेतकरी बांधव करू शकणारा असा एक उपाय आहे, तो म्हणजे रासायनिक उपाय.
शेतकरी बांधवांनो, तुम्हाला घाटेअळीची स्टोरी जरी फनी वाटली असेल पण घाटेअळी आपल्या पिकाला, आपल्या उत्पन्नाला तसेच तुम्ही आपण घेतलेल्या सर्व मेहनतीला खूप नुकसानदायक आहे. म्हणून यावर घाटेअळीवर लवकरात लवकर आणि कमी हिच्यात नियंत्रण करण्यात आले पाहिजे, तेव्हाच आपल्याला उत्पन्नसुद्धा चांगले होईल आणि आपली मेहनतसुद्धा रंग येईल. म्हणून व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.